सिन्नर तालुक्यातील वावी येथे आखाडी उत्सवाची सांगता गावदेवीच्या मिरवणुकीने करण्यात आली वावी येथे रविवार पासून पाच दिवस सुरू असलेल्या पुरातन कथेतील दशावतार सोहळा हा नुकताच वावी सचिवालय समोरील परांगणामध्ये हा आखाडी उत्सव भरविण्यात आला यामध्ये प्रामुख्याने गणपती नरसिंह सारजा भैरवनाथ खंडोबा हेडंबा वेताळ नवनाथ महाकाली महादेव संक्रांत गावदेवी यासह रामायण महाभारतातील विविध पात्रांचं सादरीकरण कलाकारांकडून करण्यात आलं शुक्रवारी पहाटे गावदेवीचं सोंग काढल्यानंतर उत्सवाची सांगता झाली प्रत्येक घरासमोर रांगोळी काढून गावदेवीचं पूजन करण्यात आलं रात्री नऊ वाजेपासून पहाटेपर्यंत चालणाऱ्या या उत्सवादरम्यान विविध प्रकारचे मनोरंजनही करण्यात आले आखाडी हा उत्सव परिसरात वरुण राजाची कृपा व्हावी आणि परिसरातील दुष्काळ मिटून शेती बहरून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण व्हावं हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी साजरा केला जातो वावी आणि वावी परिसरातील नागरिक हा दशावतार सोहळा पाहण्यासाठी सहकुटुंब आल्याचंही पाहायला मिळालं गावदेवीच्या संपूर्ण वावी गावात पूजन केल्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने आखाडी उत्सवाची सांगता झाली पारंपरिक लोककला असलेल्या आखाडी हा उत्सव सिन्नर तालुक्यातील वावी येथे पाच दिवस पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी सुधाकर भगत वावी